स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. माझी वसुंधरा अभियानात राहता नगर परिषदेने राज्यात पाचवा तर नाशिक विभागात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल राहता नगरपालिकेने 1 कोटी 50 लाख रुपयांचं बक्षीस पटकावलंय. पर्यावरण व वातावरणातील बदल विभाग आणि माझी वसुंधरा अभियान अंतर्गत राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं. त्यात भूमी, वायू, उज्ज्वल, अग्नी व आकाश या पंचतत्व अंतर्गत पर्यावरणाचे संवर्धन, संरक्षण व जतन हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. या अभियानात राहता नगर परिषदेने सहभाग नोंदवला असून नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी माणिकराव आहेर, मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. आज साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून मुख्याधिकारी वैभव लोंढे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, अरुण मोकळसर, प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, भानुदास गाडेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करत नगर परिषदेचं कौतुक केलं आहे. यावेळी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर, दशरथ तुपे, गोरखतात्या दंडवते, अरुण मोकळसर, दीपकराव दंडवते, रवींद्र धस, व्यंकटेश अहिरे, संदीप डांगे, सुदेश गाडेकर, भाऊसाहेब बनकर, संजय वाघमारे, पांडुरंग गायकवाड, नगर परिषदेचे कर्मचारी रवींद्र बोठे, अनिल कुंभकर्ण, प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, उपाध्यक्ष दिलीपराव खरात, ज्येष्ठ पत्रकार सतीशदादा वैजापूरकर, बाळासाहेब सोनवणे, ज्ञानेश्वर जोरे, दिलीप चोकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत राहता शहर स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी राहता नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सन्माननीय वैभवजी लोंढे साहेब यांनी व सर्व कर्मचारी बांधवांनी विशेष परिश्रम घेऊन आपल्या राहता नगर परिषदेला Maharashtra शासनाच्या वतीने रोख 1.5 कोटी रुपये ता मानधन, बक्षीस व स्वच्छ व सुंदर राहता पुरस्कार या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल राहता ग्रामस्थ, साईयोग फाउंडेशन व राहता प्रेस क्लबच्या वतीने या ठिकाणी सीओ साहेब प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचा या ठिकाणी सन्मान्य प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्णजी लोंढे, सतीश दादा व ॲडव्होकेट गोरखदादा दंडवते, बाळासाहेब सोनवणे, पानगाव डॉक्टर यांना विनंती करतो, आपण सन्माननीय मुख्य अधिकारी साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा.
त्याचा एक लोटो होता, स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता. आपला माणसाचा स्वभाव सुद्धा इतका स्वच्छ पाहिजे की त्याचं प्रतिबिंब समोरच्यावर उमटल्यानंतर त्याला सुद्धा आपल्यासारखं त्याच्यासारखं वागता आलं पाहिजे आणि म्हणून त्या स्वभावाची स्वच्छता असायला पाहिजे. संस्काराची सुद्धा इतकी स्वच्छता असायला पाहिजे की प्रत्येक गोष्ट, जसं एक पिक्चर आला होता साऊथ इंडियाचा RRR, 3 RR होते, रिड्यूस, रिसायकल आणि रियूज. अशा प्रकारे ध्येय ठेवून या जो केंद्र शासनाने उपक्रम जो दिला होता स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षणच्या माध्यमातून आणि या तर याच्यामध्ये आपल्या नगरपालिकेला ज्यावेळेस 1.5 कोटीचं बक्षीस मिळतं त्यावेळेस राहता नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांचं आणि त्यांचं नेतृत्व करणारे सन्मान्य साहेबांचं खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासाठी आपलं कर्तव्य आहे. आणि ते पहिलं कर्तव्य आमचं साईयोगा ग्रुप करत असतो, म्हणून साईयोगा ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मी इथं अभिनंदन करेल. आणि खऱ्या अर्थाने या कौतुकाला प्रेरणा देण्याचं काम राहता नगरातील सर्व वार्ताहर मंडळी करत असतात. काम किती छोटं आहे, काम किती मोठं आहे, एखाद्या कामामध्ये आपण जर तन्मयतेने जर काम केलं, कोणतंही काम अमर्यादित काम करण्यापेक्षा मर्यादित काम करावं. ते मर्यादित काम जसं गाडेकर साहेब करत आहेत, त्याचबरोबर स्वच्छता अभियानाचं आणि वृक्षारोपणाचं काम साईयोगा ग्रुप करत आहे. त्या सर्वांना साथ जी लागत असते ती नगरपालिका करत असते. साहेबांनी मध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांचा नुसतं त्याला काम सांगून त्याच्या मानसिक दडपण ठेवण्यापेक्षा तो शारीरिक दृष्ट्या सुद्धा तंदुरुस्त असायला पाहिजे. त्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या मॅचेस झाल्या आणि त्या मॅचेसमध्ये साहेबांनी पहिल्या मॅचला बॅटिंग केली, 32 रन काढले. त्यांना माहीत आहे जर नाठाळ आला तर त्याचे 32 पाडावे लागतात. तसं ते क्रिकेटमध्ये सुद्धा एखाद्याचं जर काम करायचं जर म्हटलं तर मॅच जिंकण्यासाठी त्यांनी 32 रनाची पार्टनरशिप केली. म्हणजे साहेब मैदानाच्या खेळाबरोबरच या आरोग्यविषयक नगरपालिकेच्या सर्व खेळांमध्ये तरबेज आहेत.
जे राहता शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं जात आहे, जी सरकारी योजनांचा जो महापूर जो येतो त्याला घेऊन आपले राहत्याचे मुख्याधिकारी श्री वैभवजी लोंढे साहेब यांनी या राहता नगरीला एक विशेष उपक्रमातून पारितोषिक मिळवून दिलं. हे खरंच गौरव आहे राहत्यासाठी आणि ही जाणीव पानगवळे सरांनी स्वच्छता दूतांनी करावी याचा विशेष अभिमान वाटला. आपण सगळे बरोबरच आहोत तुमच्या आणि याचा सन्मान तुम्ही केला याचा आम्हाला अभिमान का वाटतो की आम्ही सुद्धा या राहता शहरामध्ये तुमच्या बरोबरीनं काम करण्यासाठी प्रयत्नात असतो नेहमी. त्यामुळं तुम्ही केलेला गौरव आम्ही केल्याचा आनंद आम्हाला मिळालेला आहे आणि असंच लोंढे साहेब आपल्या राहता शहरासाठी नक्कीच कार्य करतील. ते लोंढे मी लोंढेच आहे.
मी त्यांच्याबरोबरच आहे.
कामाचा लोंढा येणार आहे आता.
चालूच आहे, आणलाच आहे, लोंढेच लोंढे आणू शकतात. तर त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की असंच शहरासाठी आपल्याकडून काम होत राहो आणि आम्ही पत्रकार बंधू तुमच्या बरोबरच आहोत. चांगल्या कामाच्या नेहमी बरोबर राहणारा राहाता प्रेस क्लब आहे आणि चांगल्या कामाला नेहमीच प्रसिद्धी देणारा राहाता प्रेस क्लब आहे. आपण निश्चितच चांगलं काम कराल आणि त्याची प्रसिद्धीची आम्हाला संधी द्याल, त्याबद्दल.
विभागामध्ये शासकीय नोकरी करतात, सेवानिवृत्त नागरिक आहे. या नागरिकांनी पुढाकार घेऊन जर राहता शहराच्या स्वच्छतेसाठी जर आपल्याला एक एक बॅरल देण्याचं जर एक आपण एका बॅरलची किंमत 1000 रुपयापर्यंत तो बसतो, म्हणजे 900 रुपयाचा बॅरल आणि 1000 रुपयाचं 100 रुपयाचं स्टिकर असं साधारणतः, म्हणजे मला जे मिळालंय ते सांगतोय.
काय किंमत आहे एका बॅरलची?
1000 रुपयाचं बॅरल जर समजा आपण जर राहतावासियांनी जर समजा जर आपण ठिकठिकाणी खरोखर बघा, आता नगरपालिकेचे काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, मी शिवसाहेबांशी चर्चा केली. आता या स्वच्छता अभियानामध्ये कचऱ्यासाठी कुंड्या ठेवता येत नाही नगरपालिकेत.
आणि आता तू किती गोळा केले सांग ना सगळ्यांना.
आता आपण राहता शहरामध्ये नगरपालिकेकडे 25 बॅरल दिलेले आहेत आणि ST स्टँडच्या समोर 2 ठेवले. ST स्टँडच्या समोर आपण जे 2 बॅरल ठेवले त्याच्यातून आपण एकाच आठवड्यामध्ये प्रात्यक्षिक बघितलं की त्या परिसरातला कचरा एकदम कमी झालेला आहे. असाच आपल्याला राहता शहरातला कुठेही कुठल्याही रस्त्यावर कचरा राहणार नाही आणि राहता शहर हे कचरामुक्त होईल. आणि मला आपण सर्वांच्या वतीने, आपण सर्वांच्या साक्षीने म्हणजे आपल्याला एक संकल्प करावा असं वाटतो की आपण राहता शहरामध्ये गल्लोगल्ली आणि रस्तोरस्ती आपल्याला हे अभियान राबवून आणि प्रत्येक नागरिकाचा यामध्ये सहभाग झाला पाहिजे आणि ह्या दृष्टिकोनातून हे राहता एक आगळं वेगळं शहर आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे.
तेव्हा मी मालेगावला होतो सहाय्यक आयुक्त म्हणून आणि इथं राहत्यात मी 2 फेब्रुवारीपासून रुजू आहे. तर जेव्हापासून मी नोकरीला सुरुवात केली तर माझा काम करण्याचा उद्देश नेहमी प्रामाणिक राहिला आहे, ट्रान्सपरंट राहिला आहे. कारण आपण या खुर्चीवर बसलोय, सरकार आपल्याला एवढा पैसा देतोय किंवा आपला जो कामाचा वेळ निश्चित केलेला आहे आपण तेवढा पूर्ण वेळ लोकांच्या सेवेसाठी आपण दिला पाहिजे, की आपण आपल्या पदाला न्याय दिला पाहिजे, लोकांची कोणतीही समस्या राहिली नाही पाहिजे. काय होतं, ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहे, लोक श्रीमंत आहे किंवा ज्यांच्या ओळखी आहे त्यांचे कामं कुठून पण होतात, पण सर्वसामान्य माणसांचं काय, ते आल्यानंतर प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल याचाच मी आजपर्यंत नोकरीत प्रयत्न केला आहे. राहत्यात पण आलो, तुमच्यासारख्या सगळ्या सदस्यांचं मला हे भेटलं, मार्गदर्शन भेटलं, तुमची साथ भेटली. म्हणजे साईयोग फाउंडेशन ग्रुपनी जे काम ॲक्च्युली प्रशासनाने करायला पाहिजे, शासनाने करायला पाहिजे, त्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही सर्व हे काम करताय उत्कृष्ट. म्हणजे वृक्ष लागवडीचं असेल किंवा पहिलं गुड मॉर्निंग ग्रुप असेल, ते काम एकदम उल्लेखनीय आहे आणि याचा नक्कीच फरक हा आपले पुढचे जी पिढी आहे त्याच्यावर पण होणार आहे. कारण आपण जे करतोय आज त्याचं कुणीतरी अनुकरण करत असतं, नवीन सदस्य त्याच्याबरोबर वाढत राहत्या. आज तुम्ही सर्वांनी माझा सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.